माझं नाव कैलास शालिक भालेराव. मी गेल्या 7 महिन्यापासून महाराष्ट्र बाजारपेठमध्ये जॉईन झालो आहोत. माझ्या अंडर जवळजवळ 25 ते 30 लोक काम करत आहे आणि महाराष्ट्र बाजारपेठमध्ये खूप चांगली शिस्त आहे. ऑफिसमध्ये गेल्यानंतरनं सर्व वर्कर्स अगदी प्रेमाने, आपुलकीने बोलतात, कधी कोणाला चिडून बोलत नाही. आणि साहेबांच्या बद्दल काय बोलायचं, साहेबांचा स्वभाव अगदी साधा, सरळ आणि खूप चांगला स्वभाव आहे. कोणावर रागवत नाही, कुठल्या गोष्टीचा त्यांना अभिमान नाही. खूप चांगल्या प्रतीचं त्यांची वागणूक आहे आणि हे महाराष्ट्र बाजारपेठ खूप आपण पुढे घेऊन जाऊया सर्वांनी मिळून. आज वन डे पिकनिकला येताना सकाळी आल्यानंतर ना खूप चांगल्या प्रतीचा आम्हाला नाश्ता मिळाला. खूप एन्जॉय केला आम्ही, पाण्यामध्ये खूप एन्जॉय केला सर्वांनी. जवळजवळ माझ्या घरातलेच चार मेंबर आहेत, माझे दोन मुलं आहेत, माझा मेवणीचा मुलगा आहे. आम्ही चार मेंबर आलो आहोत आणि खूप बरं वाटलं आम्हाला. दुपारचं जेवण सुद्धा खूप चांगलं होतं. अशा प्रतीची आमची वन डे पिकनिक संपन्न झालेली आहे आज. आणि मी माझ्या परिवाराच्या वतीनं आमचे डॉक्टर दांडगे साहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्यांनी याही पुढे ही कंपनी बाजारपेठ आपली पुढे घेऊन जावं, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.